हे मेल्या, ती च्या'आयपीएल मधली अँकर बघलस, कसली दिसत रे ती. अरे तो जाडो प्लेअर आहे ना, जाडो प्लेअर, त्याची बायको अरे ती. मला शोभत नाही ना त्या का माका नाही ना, जाऊ दे चल. तू काय सांगू, हायस रे हायस रे, ते देखवतात ना एक्स्ट्रा इनिंग, मी तिच्याकडेच बघतोय. हा, आणि रात्री जाऊ दे चल.
अरे बाहेरच्या प्लेयरांका नऊ करोडात घेतास, अरे नऊ पैशाची तरी लायकी असा त्यांची. आपल्या देशात प्रॅक्टिस करतात आणि स्वतःच्या देशात वर्ल्ड कप जिंकून आणतात. मिळायला कुठचे.
हा.
अरे मेला तो आपल्यामध्ये प्लेअर होतो ना, तो आता सीएसके मध्ये गेल्यावर बरं खेळता.
कसलो मेलो? अरे तो भंगलो काय प्लेअर हा, ते काय खेळता येता नाही? काय माहित आहे ना, ह्या कसं असता, ह्या काय सर पैसे गावतात ना ह्यांका खेळूक, पण आपल्या इंडियन टीम मध्ये खेळूक सांगितलं की ह्यांच्या नखरे सुरू होत. मग मेले इंजर्ड काय होतील, टुकू टुकू काय खेळतील. अरे तू काय सांगते ना, ह्यांका बॅट कशी पकडूची ना ती शिकवली पाहिजे. म्हणजे असा वा- या गावात मेलो.
सावतांनो, या च्या'आयपीएल म्हणजे ना जुगार झालो हा.
मग तुम्ही कित्याक बघतास?
<laughs> आता रिटायरमेंट झालं ना, तर तीन तास टाइमपास होता दिवसातून, म्हणान बघतोय.
अच्छा, टाइमपास साठी.
टाइमपास नाही दिल्या मला. चायनीज खाऊ केलं आणि टाइमपास नाही दिलं. चल टाइमपास घेऊन ये आधी.
भावा शिन्नू, च्या'आयपीएल म्हणजे जुगार झालो. एकोणपन्नास रुपयाचा जुगार.
कसो?
आणि माका सांगा, दोन करोड लोकांनी जरी एकोणपन्नास रुपये लावले, मग किती मिळतात त्यांका?
नव्वद करोड.
हम्म आणि आपणाक काय गावता?
तीन सेटा बारा मी.
आम्ही मेले काय नाही.
मेल्या गावचो विराट कोहली असे. मेल्या जेव्हा कणकवली टुर्नामेंट होता ना, तेव्हा मॅन ऑफ the match माकाच गावता, पर्पल कॅप पण माकाच गावता, पण आमची टीम टुर्नामेंटच जिंकूक नाही.
अरे कसलो मेलो तो कॉमेंटेटर, आयुष्यात फक्त दोनच मॅच खेळलो आणि ह्यांका सांगता हाय बॅट मार, थाय बॅट मार, हाय बॉल मार, थाय बॉल मार. अरे त्याका मी एकच सांगतोय, आकाश चुप राहा. शिट यार.
ए बाबल्या, काय आला?
अरे काल अकरा जणांच्या टीम मध्ये पांड्या घेऊ खोया होता.
पण मी हळू कित्याक बोलतो?
अरे अरे मेल्या, आजकाल लोका पांड्याक जुगारात पण खपून घेत नाहीत. हम्म.